नमस्कार सर्वांना,
आता हे काय आहे? हे काय झालं? ए आणि हे काय झालं?
सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या लाईव्हवरती.
ए हे काय झालं?
सर्वांना प्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजे.
हे काय झालं?
स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या लाईव्हवरती.
आणि हे काय झालं?
या मित्रांनो लाईव्हवरती गप्पा मारायला. झालं की जेवण वगैरे सर्वांची?
E W X Y Z H one P C W X Y Z L M eight nine ten one three four five six eight nine ten सात सहा सगळं एक दोन तीन
नमस्कार युट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या सर्वांनी लाईव्हला गप्पा मारायला आपल्या.
एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा पंधरा
तर तुम्हाला
आवाज कमी, हळू हळू हळू.
एकोणीस पाच सात आठ नऊ दहा आठ पाच सात आठ नऊ दहा अकरा बारा
ते काय काढले एबीसीडी ते लिही ना, तुला एक दोन नाही लिहू का काढून
झालं
E P
दिली.
का सर्वांचं गणपती विसर्जन?
एक चार एक दोन तीन चार पाच सात
काल गणपती विसर्जन होतं, त्याच्यामुळे आम्ही लाईव्ह नाही घेतला काल.
हा
आज या लाईव्हला सर्वांनी ही गप्पा मारायला.
E W X Y Z L W L
तनुजाताई धन्यवाद.
हळू बोल ना Harshu.
O P C W X Y Z L P W X Y Z
तनुजाताई स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती आपल्या. आणि like number one done म्हणतात ते. धन्यवाद धन्यवाद तनुजाताई,
फर्स्ट टाइम आले आणि first time like
Z
<laughs>
पण केलं ताई, धन्यवाद
E W X Y
धन्यवाद.
ताई.
Z one two
झालं का गणपती विसर्जन ताई? आणि जेवण झाले का?
दादा ताई नमस्कार म्हणतात.
P W
नमस्कार तनुजाताई, नमस्कार.
नमस्कार नमस्कार Tanuja ताई.
Y Z
स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे तुमचं?
X Y
आणि दोन दिवस आपला लाईव्ह झाला नाही कारण परवा तर नाही भेटला टाईम, काल टाईम नाही भेटला. काल गणपती बाप्पांचं विसर्जन होतं त्यामुळे काल टाईम भेटला नाही लाईव्हवरती यायला.
एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा एकोणीस पाच सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा
तर आजपासून आपला लाईव्ह चालू झाला नऊ ते दहा डेली रुटीन आपलं. तर स्वागत आहे सर्वांचं, या सर्वांनी लाईव्हवरती गप्पा मारायला. तनुजाताई तुमचं झालं का जेवण वगैरे?
एकोणीस.
अजून कोणी नवीन जोडलं गेलं असेल तर कमेंट करा सर्वांनी.
एक दोन तीन.
सर्वांचं स्वागत आहे आजच्या लाईव्हवरती आपल्या. दोन दिवस लाईव्हला गॅप झाला आपल्या मित्रांनो, त्यामुळे लाईव्हला गॅप झाल्यावरती लगेच माणसांचं रुटीन चेंज होऊन जातं, माणसं लगेच कमी जास्त होतात लाईव्हवरती.
हम्म.
तर आजपासून पुन्हा लाईव्ह चालू आहे आपला. जेवण झालं नाही अजून? अच्छा, अजून जेवण नाही झालं ताई? किती वाज कितीचा टायमिंग असतो तुमचा जेवणाचा? का आज उशीर झाला आहे जेवण करायला? लवकर जेवत असाल ना पण तुम्ही आता, का उशिरा जेवता तुम्ही? अजून नवीन कोणी लाईव्हवरती आला असेल मित्रांनो तर सर्वांनी लाईव्हला कमेंट करा आपल्या. आणि आमच्या गणपती बाप्पांचं, घरच्या गणपती बाप्पांचं विसर्जन काल झालं तर त्याचा व्हिडिओ मी अपलोड करीलच, तो तुम्हाला पाहायला भेटेलच.
उद्या उद्या व्हिडिओ अपलोड होईल उद्या.
हो, अपलोड करीन तर तुम्हाला पाहायला भेटेलच. सर्वांनी नक्की पहा. आगमनाचा तर व्हिडिओ तुम्ही पाहिला सर्वांनी, आता विसर्जनाचा व्हिडिओ पहा. तनुजा ताई, चिकू दादा येतच नाही, मीनाक्षी ताईंचा लाईव्हला असतो. अच्छा, मीनाक्षी ताईंच्या लाईव्हला असतो काय तिकडे?
मीनाक्षी ताई आपल्या लाईव्हला असतात का त्या?
हो, असतात ना मीनाक्षी ताई सुद्धा.
मीनाक्षी ताई असतात का?
मीनाक्षी ताईंचा आता लाईव्ह चालू आहे का तनुजा ताई?
नऊ वाजता असतो का त्यांचा लाईव्ह?
त्यांचा सुद्धा लाईव्ह नऊ वाजता टायमिंग चालू केला काय त्यांनी सुद्धा. तर अजून नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर या लाईव्हला मित्रांनो. दोन दिवस लाईव्ह नाही झाला आपला, काल परवा, काल गणपती बाप्पांचं विसर्जन असल्यामुळं टाईम काय आपला मॅच झाला नाही लाईव्हच्या दरम्यान, त्यामुळे काल लाईव्ह नाही झाला. आज लाईव्ह चालू केला आहे आपला. आजपासून पुन्हा नऊ ते दहा वाजेपर्यंत रुटीन आपलं चालू झालेलं आहे. तर या सर्वांनी गप्पा मारायला सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या लाईव्हमध्ये.
त्यात वन टू थ्री करा.
आणि लाईव्हला आला असेल कोणी तर सर्वांनी लाईव्हला लाईक पण करून घ्या मित्रांनो.
नीट नीट इथून करायचं.
आणि कमेंट पहिल्यांदा करा, कमेंट केल्याशिवाय आपल्याला समजत नाही आहे. चिकू दादा मला वाटतं ते दोन तीन दिवस झाले ना, आता दोन दिवस झालं तर आपला लाईव्ह झाला नाही, पण त्याच्या आधी
हो, त्याच्या आधी पण, हा त्याच्या आधी पण नव्हता आला लाईव्हला.
त्याच्या आधी दोन दिवस मला वाटतं नव्हतं, त्याच्या आधी होता लाईव्हला, त्याच्या आधी त्याच्यानंतर नाही नव्हता लाईव्हला आपल्या.
हम्म चार पाच दिवस झाले नाही म्हणजे
<clears throat> हां, शेतकरी राजा पैलवान आहे का तुम्ही? <laughs> नाही दादा, पैलवान नाही. कशावर नाही म्हणजे पैलवान तसं म्हणजे म्हणायला गेलं तर पहिल्यापासून भरपूर व्यायामाची आवड आहे, व्यायाम वगैरे भरपूर केलेला आहे मी पहिल्यांदा लग्न व्हायच्या अगोदर. आता सध्या तर नाही आहे. सध्या व्यायामाला म्हणजे टाईम सध्या मॅच नाही होत व्यायामाचा. कशावरनं म्हणताय शेतकरी दादा तुम्ही? तुमचं नाव सांगा. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलला तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते. तर नक्कीच तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती आपल्या. नवीन जर जोडलं गेलं असेल आणि तुम्ही कुठून बोलताय ते सुद्धा सांगा आपल्याला. आणि अजून कोणी नवीन जोडलं गेलं असेल तर त्यांनी सुद्धा लाईव्हला कमेंट करा, कारण कमेंट केल्याशिवाय आपल्याला समजत नाही लाईव्हला कोण आलेले ते आणि कुठून आहात ते सुद्धा सांगत चला, म्हणजे आपल्याला समजतं की कुठून आपल्याला लाईव्ह लाईव्हला लोक जोडली झालेली ती.
कशाला करते? पेन्सिल संपून जाते मग.
प्रियंका गणेश गोसावी ब्लॉग, प्रियंका ताई काय म्हणतात ते? हा तनु दिदी, हा तनु दिदी काय म्हणतात ते? प्रियंका प्रियंका ताई तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती.
तुम्ही पण खूप दिवसात ना लाईव्हला आलात ना प्रियंका ताई.
हा, तुम्ही सुद्धा खूप दिवस आपल्या लाईव्हला जोडले गेले त्याबद्दल धन्यवाद तुमचं.
<laughs>
झालं का जेवण तुमचं प्रियंका ताई? तनुजा ताई तुमचं जेवण झालं का? आणि आपले शेतकरी राजा तुमचं सुद्धा जेवण झालं का? तुम्ही कुठून आहात ते सांगा आपल्याला एकदा.
मागं सर ना थोडं.
हा,
मग तिथे
हाय तनुजी म्हणतात हे प्रियांकाताई. प्रियांकाताई कुठले आहेत?
आपल्या लाईव्हला येत होत्या ना प्रियंका ताई.
हा का आजवर होत्या का?
हा, म्हणजे पाठीमागं लाईव्हला येत होत्या, आता बरेच दिवस झाले नाही लाईव्हला आलेल्या.
राजेश दादा, गिरी दादा काय म्हणतात ते जनाब काय उद्ध्वस्त वाकरेबद्दल दोन शब्द. उद्ध्वस्त वाकरे <laughs> कोण आहे आता उद्ध्वस्त वाकरे? <laughs> म्हणजे तुम्हाला जे म्हणायचे ते माझ्या लक्षात आलं माझ्या म्हणायचं. पण मोहित दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहित दादा. राहुल दादा नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत. मोहित दादा कुठून आहात? मोहित दादा मी राजगुरुनगर पुणे जिल्हा, तुम्ही कुठून आहात? आणि नवीन जर असाल चॅनलवरती आपल्या तर चॅनलला जाऊन व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपल्या. राहुल दादा तुम्ही कुठून आहात आणि मोहित दादा तुम्ही सुद्धा कुठून आहात ते सांगा आपल्याला. प्रियंका ताई म्हणतात गेली तनुजा, काय गेली तनुजा गेली का? तनुजा ताई आहात का तुम्ही गेलात?
<laughs>
प्रियंका ताई विचारताय तुम्हाला आहेत का तुम्ही? असाल तर कमेंट करा एक आपल्या प्रियंका ताईंना एक कमेंट करा.
कमेंट करा त्यांना.
प्रियंका ताई तुमचं झालं का जेवण? आणि राजेश दादा तुम्ही सुद्धा कुठून बोलताय, तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती आपल्या. नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर त्यांचं स्वागत आहे आपल्या. राहुल दादा साबळे छत्रपती संभाजीनगरवरून बोलतात, तुमचं धन्यवाद दादा. दादा नाव बदललंय आपल्या, छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे. तुम्ही अजून जुनंच नाव वापरताय का?
असंच ना.
स्वागत आहे तुमचं सुद्धा राहुल दादा. आणि नमस्कार नमस्कार राहुल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती आपल्या.
पुढे सर ना हर्षू, पडल ना.
भावना समजणं गरजेचं आहे, भावना समजणं गरजेचं आहे. हा राजेश दादा बरोबर आहे. तुम्ही जे बोललाय ते समजलं मला, कोणाविषयी बोलताय तुम्ही ते, ते आलं लक्षात माझ्या. तर त्यावरती आपण काय बोलायचं पण आता.
पुढे सर ना
आणि मोहित दादा तुम्ही कुठून बोलताय? मोहित दादा तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती आपल्या.
सर तिकडं.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, लाईक केलेलं दिसत नाही कोणी, भरपूर लोकांनी लाईव्हला लाईक केलेलं दिसत नाही मित्रांनो, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. जय भीम जय शिवराय दादा, जय भीम जय शिवराय. विक्की दादा तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती आपल्या. आणि नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. प्रियंका ताई म्हणतात, दादा राजकारणात बद्दल बोलायचं नाही. हो बरोबर आहे प्रियंका ताई, राजकारणाबद्दल आपण लाईव्हवरती बोलतच नाही प्रथमतः, बरोबर आहे. आणि करिअप्पा दादा नमस्कार दादा आणि ताई हर हर महादेव.
हर हर महादेव दादा.
करिअप्पा दादा स्वागत आहे तुमचं सुद्धा लाईव्हवरती आपल्या. झालं का जेवण वगैरे तुमचं?
आणि विक्की दादा, दादा कुठून आहात तुम्ही? विक्की दादा आम्ही राजगुरुनगर, पुणे जिल्हा. तुम्ही कुठून आहात विक्की दादा? आणि नवीन जर असाल आपल्या लाईव्हवरती आज तर तुमचं प्रथमतः स्वागत लाईव्हवरती. आणि चॅनलला जाऊन व्हिजिट करा तुम्ही, आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते नक्कीच आवडतील तुम्हाला. आवडले तर आपल्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करायचं आहे. आणि आपला लाईव्हसुद्धा डेली लाईव्ह असतो रात्री ते नऊ ते दहाच्या दरम्यान. दिवसभरातनं फक्त एकच लाईव्ह असतो आपला, त्यामुळे लाईव्हला सुद्धा डेली येत जा. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला लाईव्हला येता येईल मित्रांनो. करेप्पा दादा लाईक डन आहे दादा ताई, धन्यवाद धन्यवाद करेप्पा दादा. आणि असाच सपोर्ट असू द्या आणि असंच प्रेम असू द्या कायम लाईव्हवरती आपल्या. तुमचं जेवण झालं करेप्पा दादा? राजेश दादा काय वारसा हा रक्तात नसतो विचारांचा असतो, बरोबर आहे राजेश दादा, वारसा रक्तात नसतो विचारांचा असतो, बरोबर आहे. विक्की दादा मी चाकण, अच्छा चाकणवरनं बोलताय. चाकणमध्ये कुठं राहतो दादा? जवळच आहे मग, आम्ही राजगुरुनगरला राहतो. गणेश दादा जय शिवराय, जय शंभूराजे. गणेश दादा तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती आपल्या. आणि कुठून आहात आपण गणेश दादा? नवीन जर असाल तर चॅनलला व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपला डेली लाईव्ह असतो रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान. बालाजी दादा हाय दादा आणि ताई, झालं का जेवण? हो बालाजी दादा झालं जेवण. तुमचं झालं का जेवण?
झालं जेवण दादा.
तुमचं प्रथमतः तर आपल्या लाईव्हवरती स्वागत.
लाईक करा सर्वांनी. लाईक दोनच लाईक दिसतात ते लाईव्हला लोक आहेत.
हां राजेश दादा काय म्हणतात ते उद्ध्वस्त आघाडीला <laughs> उद्ध्वस्त आघाडीला दाखवून देऊ.
बाबा फिरायला गेले. बाबा फिरायला गेले.
नक्कीच नक्कीच राजेश दादा. विकी दादा चक्रेश्वर मंदिर, अच्छा चक्रेश्वर मंदिरापाशी राहता का? अरे वा, म्हणजे जवळच आहे तुम्ही. प्रियंका ताई कोणी काय प्रश्न विचारतात गरजे गरजेचं बोलाय बोलायचं दादा. हो बरोबर आहे प्रियंका ताई. बालाजी दादा हो म्हणतात ते, ओके बालाजी दादा. विले दादा नमस्कार, माझा लाईव्ह चालू झाला आहे पण कमेंट दिसत नाही. व्ह्यू येतात, लोक येतात पण त्यांना कमेंट करता येत नाही. लाईव्हवरती कमेंट कमेंट नाही दादा, आपल्याला लाईव्हवरती डायरेक्ट बोलायचं असतात. जसं मी आता बोलतोय कमेंट वाचतोय सर्वांच्या, अशा कमेंट दिसत नाही का तुम्हाला? गणेश दादा सर खूप काही
चल.
खूप काही काय म्हणतात ते खूप काही. जय शिवराय. प्रियंका ताई बाय ताई दादा. ओके प्रियंका ताई धन्यवाद. लाईव्हला तुम्ही तुमचा अनमोल वेळ आपल्या लाईव्हला दिलात त्याबद्दल धन्यवाद. असंच लाईव्हला येत जा अधूनमधून, जसा वेळ भेटेल तसा तुम्हाला. धन्यवाद. सुदाम दादा, दादा सुदाम भाऊंचा गोलीगत राम राम घ्या ना एकदा. नक्कीच नक्की सुदाम दादा, तुम्हाला सुद्धा गोलीगत राम राम, आमचा सुद्धा गोलीगत राम राम घ्या तुम्ही. आणि तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे तुमचं? <clears throat> Ganesh दादा साई साई विलेज दादा, होय कमेंट दिस दिसत नाही, मी नवले दादा आहे. अच्छा, म्हणजे तुम्ही डी पी वगैरे चेंज केला काय? <laughs> तेच म्हटलं विलेज लाईफ नाव तर जरा दिसतंय, पण तुम्ही डी पी चेंज केला त्यामुळे ओळखलं नाही.
ऑल नसन केलं.
ओके, कमेंटवरती आपल्याला आहे ना लेफ्ट साईडला एक ऑप्शन दिसतो, त्याच्यावरती क्लिक केलं का ऑल कमेंट करायचे. ऑल कमेंट केल्यावरती तुम्हाला सगळ्या कमेंट दिसतील लाईव्हवरती.
होय.
नवले दादा, तनुजाताई, पिऊताई थांबा म्हणतात ते, तनुजाताई आले ते. प्रियंकाताई आहात का तुम्ही? आणि प्रदीप दादा, ओम साईराम दादा, प्रदीप दादा ओम साईराम, स्वागत आहे तुमचं सुद्धा लाईव्हवरती आपल्या.
झोप चल वरती. नाही मला गायूला बसता येईल.
झालं का जेवण तुमचं सुद्धा प्रदीप दादा?
मांडीव नाही बाई.
आणि लाईव्हला मित्रांनो सर्वांनी लाईक करून घ्या. प्रियंकाताई काय बोल तनु दीदी म्हणतात ते, मी लाईव्ह येते, मी लाईव्ह येते.
तिकडे.
अच्छा, तुम्ही लाईव्ह घेताय का आता? ओके ओके प्रियंकाताई. आणि लाईव्हला मित्रांनो नकळत चुकून कोणाचं लाईक करायचं राहून गेलं असेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक सुद्धा करून घ्या. तनुजाताई म्हणते अगं ताई काय तू लाईव्ह चालू कर की तुझी. हो, हे काय आता करता ते म्हणतात ते तनुजाताई. करिअप्पा दादा काय म्हणते, काय माहिती आपली कोणती गोष्ट काय आखरी असेल, काय माहिती आपली कोणती मुलाखत आखरी असेल, म्हणून सर्वांना हसत भेटत राहतो, काय माहीत आपली कोणती रात्र आखरी असेल. <laughs> बरोबर आहे करिअप्पा दादा. पुढला काळ आणि पुढली गोष्ट कधी कोणाला माहीत नसते, त्यामुळे सर्वांनी हसून खेळत खेळून जगत जगा आणि सर्वांना आपलंसं करीत जा. तनुजाताई कधी असतो लाईव्ह? कधी असतो लाईव्ह ताई तुमचा? प्रियंका ताई लाईव्ह कधी असतो एकदा सांगा आपल्या लाईव्हवरती सर्वांना. आणि नवले दादा चालतंय दादा, उद्या सेटिंगमध्ये बदल करून पाहतो. नक्कीच नक्कीच नवले दादा, सेटिंगमध्ये नाही, तुम्ही जेव्हा लाईव्ह चालू करसाल ना, असा लाईव्ह चालू केल्यावरती तुम्हाला ऑप्शन खाली तीन ऑप्शन येतात असे, तर लेफ्ट साईडला जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं, त्यावरती तुम्हाला ऑल कमेंट असं ऑप्शन येतं, त्याच्यावरती ऑल कमेंट केलं का मग तुम्हाला अशा कमेंट दिसून जातील सगळ्यांच्या. आता लाईव्ह येते पटकन ये. अच्छा गणेश दादा सर फोन खराब झाला, टाईप करता येत नाहीये, सॉरी. अच्छा ओके गणेश दादा, काही प्रॉब्लेम नाही आहे, टाईप नका करू, पण <laughs> लाईव्ह पहा मग आपला असंच. आणि तुझ्या ताई येते चल, ओके धन्यवाद. आणि अजून कोणी लाईव्हला नवीन जोडला गेला असेल तर कमेंट करा मित्रांनो सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आज दोन दिवस लाईव्हला आपल्या गॅप पडला, तर आज पुन्हा चालू केलाय ना.
लोकांमध्ये पण गॅप झालाय. लोकांमध्ये पण गॅप झाला.
हो, लोकांमध्ये पण भरपूर गॅप झालाय. आता दोन दिवस आमच्या लाईव्हला गॅप झाला, तर लोकांच्या लोकांमध्ये सुद्धा गॅप झालाय भरपूर.
नऊ वाजता असतो म्हणतात ते प्रियांकाताई. ओके. दादा ही माझी खूप जवळची ताई बरं का, अशीच यूट्यूबवरील ओळख. अच्छा हो तनुजाताई, लाईव्ह घेण्याचं कारण पण आपलं तेच आहे एकमेव, की नवीन नवीन लोक आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून जोडतात. आणि अशी तुम्ही जशी म्हणला आता तुमची प्रियंकाताई संग खूप छान मैत्री जमली आहे, तर असंच लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला खूप लोक जोडतात आणि खूप मित्र मैत्रिणीसुद्धा आपल्या लाईव्हला भेटतात. त्यामुळे लाईव्ह आपला रोज घेण्याचं कारण तेच असतं, संध्याकाळचं दिवसभरात आपण लाईव्ह नाही घेत, पण रात्रीचा एक तासाचा वेळ नक्की आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी आपण देत असतो. तर तो यासाठीच आपल्याला रोज नवीन नवीन लोक जोडतात. जशी तुम्ही आपल्या लाईव्हला जोडलात तशी अजून भरपूर लोक लाईव्हच्या माध्यमातून जोडतात आणि भरपूर लांब लांबनं सुद्धा जोडतात, वेगवेगळ्या गावातनं, वेगवेगळ्या शहरातनं. त्यामुळे आपला डो रोज लाईव्ह असतो. तर खूप छान तनुजाताई. तर अजून नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा सर्वांनी मित्रांनो. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती आजच्या. दोन दिवस लाईव्हला गॅप झाला तर भरपूर लोकांचं लाईव्हमध्ये फरक झाला आहे आपल्या आजच्या.
मग लाईव्हला पण लाईव्ह घ्यायला मूड येत नाही.
हम्म, आता मला पण तुमची लाईव्ह बघितल्याशिवाय चैन पडत नाही. नक्कीच नक्कीच तनुजाताई, आणि आम्हाला सुद्धा आठवण असे तुमची रोज डेली तनुजाताई रोज येतात ते लाईव्हला, त्यामुळे रोज येत जा.
रोज येत जा लाईव्हला. हो.
रोज आल्यावरती कसं चांगलं कॉम्बिनेशन वाढतं आपलं.
रोजच माणूस एक दिवस जरी नाही ना आला तरी लाईव्ह असा सुना सुना वाटतो.
हम्म. हा हो. तर धन्यवाद तनुजाताई, धन्यवाद. सुदाम दादा, दादा जॉब काय करतो? सुदाम दादा आपला टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय दादा सुदाम दादा. आणि तुम्ही काय करता सध्या? तनुजाताई मी चिकूला शोधत होती. अच्छा, <laughs> कुठे आहे? सापडला का नाही मग चिकू आता?
बोलवा मग, सा सापडला असेल तर बोलवा.
सापडला असेल तर बोलवा त्यांना लाईव्ह वरती.
हर्षदादाचा लाईव्ह चालू झालाय म्हणा.
गणेश दादा जेवण झालं का? हो गणेश दादा जेवण झालं.
हे तुला झोपायचं असं झोप, नाही तर मला लाईव्हला बसायला.
आणि मित्रांनो लाईव्हला नकळत चुकून कोणाचं लाईक करायचं राहून गेलं असेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या आपल्या.
तिथं बसू का मी?
नवले दादा, दादा खूप नाचले गणपती बाप्पा समोर. <laughs> हो आता काल गणपती बाप्पांचं विसर्जन होतं आणि गणपती बाप्पांना <clears throat> जसं आपण गणपती बाप्पांचं स्वागत केलं तसंच गणपती बाप्पांना आनंदात काल निरोप दिला.
नको तर
तर गणपती बाप्पांचं आगमन आणि गणपती बाप्पांचं निरोप घेणं यामध्ये भरपूर फरक आहे. जेव्हा गणपती बाप्पाचं आगमन होतं त्यावेळेस खूप आनंदाचं वातावरण असतं, खूप भक्तिमय वातावरण असतं. आणि ज्यावेळेस गणपती बाप्पांचं विसर्जनाचा टाईम येतो त्यावेळेस थोडंसं कुठंतरी मनाला वाईटसुद्धा वाटतं, कारण दहा दिवस आपण गणपती बाप्पांची मनोभावे सेवा करत असतो आणि दहाव्या दिवशी गणपती बाप्पांना विसर्जन करताना मनात कुठंतरी थोडंसं दुःख होतं. सुदाम दादा, दादा मी काय शेती करतो, मजेत आहे. अच्छा, अरे वा, मस्त दादा, मस्त शेती करताय तुम्ही, खूप छान.
पाणी द्यायचं दादा.
आणि कुठून आहात सुदाम दादा तुम्ही? एकदा आपल्याला सांगितलं होतं मला वाटते, मग पुन्हा एकदा सांगा आपल्याला लाईव्हला, कुठून आपण कुठून बोलताय. आणि नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर त्यांनी सुद्धा लाईव्हला कमेंट करा मित्रांनो. भरपूर दोन दिवस आपल्या लाईव्हला गॅप झाला, त्याबद्दल लोकंसुद्धा भरपूर कमी झाली लाईव्हला, तर असं नाही व्हायला पाहिजे.
मला
तुला नाही भजनाला
काय म्हणते,
मला नाही
ती मला तिथं बसून द्यायला नाही तर गप्पा जोडी ती.
काय का इथं तरी गप्पा जोड मग,
मला नाही पण
तुला नेलं नाही भजनाला?
इथं तरी गप्पा मार ना मग,
आपल्या इथं आहे ना भजन, आपल्या इथं आहे ना भजन पित्राला, आपली पित्र आहे ना.
तोंडात नको घालती पेन्सिल. तर मला वाटतं पुन्हा लाईव्ह बंद करून चालू करू आता.
हो.
<laughs> दुसरी तिसरी वेळ आता आपली लाईव्ह बंद करून चालू करायची, मग परत नाही चालू करणार आता, कारण भरपूर लोक कमी आहे, लोकच नसेल तर लाईव्हला बोलण्यात काही मजाच नाही आहे.
<laughs> मग नाही परत चालू करणार.
राहुरी काय शनी शिंगणापूर, अरे वा मस्त दादा, शनी शिंगणापूर साईडनं बोलताय तुम्ही, खूप छान. नवले दादा खूप छान. सुदाम दादा आणि सर्व शेतकरी आहोत आणि शेतकरी हा देशाचा कणा आहे.
तुला शिकवायचं होतं.
बरोबर आहे नवले दादा, आम्ही सुद्धा शेतकरी आहोत आणि शेतकरी हा देशाचा काय म्हणता येईल
राहू दे गारवाच.
मला किती
पोषण करत आहे. जसा घरामध्ये आपल्या आपले वडील असतात तसं आपल्या देशाचा शेतकरी म्हणता येईल. कारण जर शेतकऱ्याने जर शेतीच पिकवली नाही तर देशात काय खाणार लोक, काय खाणार, बरोबर आहे. जीवनाच्या वाटेवर काय म्हणते, रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय श्रीराम. या जेवण करायला चालू द्या दादा, चालू द्या. आणि स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती आपल्या लाईव्हला जोडल्याबद्दल.
बाबा आजी बाबा कशी झोपणार आहे ना?
जीवनाच्या वाटेवरती तुमचं नाव सांगा दादा, तुमचं नाव तुम्ही सांगितलं होतं मला वाटते, तुम्ही लाईव्हला आला होता इथून मागं, तर धन्यवाद लाईव्हला पुन्हा जोडल्याबद्दल.
नको.
बाबा
सुदाम दादा मी पण राहुरी तालुक्यात राहतो आहे. अच्छा, आपले नवले दादा सुद्धा राहुरीमध्येच राहतात दादा, तुम्ही सुद्धा राहुरीमध्ये. <laughs> मग एकमेकांना ओळखताय का तुम्ही सुदाम दादा आणि नवले दादा? <clears throat> मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या सर्वांनी. लाईव्हला जर कोणी नकळत चुकून लाईक करायचं राहून गेलं असेल सर्वांचं, तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा आपल्या. या ना इकडे गप्पा मार ना माहिती या तिथं कशाला आईपाशी गप्पा मारत नुसती. या ना दादा, काय शिंगणापूरला दर्शनासाठी जोडीने. नक्कीच नक्की सुदाम दादा, मी येऊन गेलेलो आहे, पण ही नाही कधी आलेली शिंग शनी शिंगणापूरला, शिर्डीला पण कधी नाही आली ती. मी येऊन गेलेलो आहे, भरपूर वेळा येऊन गेलेलो आहे. नक्की येऊ, नक्की सुदाम दादा, आणि आल्यावरती नक्की तुमची भेट घेऊ.
बघू ते पडली दाढ पण किडली आहे दाढा पण किडल्या, दात घशीत नाही नीट काय नाही.
<clears throat> हां, तर अजून नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा. आणि सुदाम दादा, तुमचं जेवण वगैरे झालं का? करिअप्पा दादा काय म्हणतात ते, संपूर्ण विश्व प्रेमळ होईल असे एकमेकांवर प्रेम करा. मनुष्य जन्म फक्त एकदाच आहे. जीवनामध्ये पैसा येतो आणि जातो, पण निघून गेलेली वेळ आणि व्यक्ती पुन्हा मिळवता येत नाही. हा जन्म पुन्हा नाही. आनंदी राहा, मस्त राहा. बरोबर आहे करिअप्पा दादा, खूप छान कमेंट केली तुम्ही.
आम्हाला बनवायला जायचंय.
पुनर्जन्मावरती कोणाचा विश्वास तर नसेल माझ्या अंदाजे तरी, माझा तरी नाही आहे पुनर्जन्मावरती विश्वास.
पप्पा सांग बनवायला
आणि माणूस पैसा कमवतो, तसंच माणूस माणसाने माणसंसुद्धा कमवली पाहिजे. कारण पैसा तर पुन्हा कमवता येतो आपल्याला, पैसा तर कोणीसुद्धा कमवतं, श्रीमंत कमवतो, गरीबसुद्धा कमवतो, पण माणसं कमवायला खूप वेळ लागतो.
आणि दोन का
माणसाचं काय म्हणता येईल, विश्वास निर्माण करायला एखाद्या माणसावरती खूप वेळ जातो. आणि एखाद्याचा जर विश्वासघात करायचा म्हटलं तरी एक शब्द खूप पुरेसा आहे विश्वासघात होण्यासाठी. जीवनाच्या वाटेवरती काय म्हणतात, आता नाही नाव सांगणार तुम्ही, आणखी रिटर्नच नाही केलं, ओळखलं नाही तर डन कधी करणार तुम्ही?
आणि मला मार मला मार
काय म्हणतात ते, आता नाही नाव सांगणार तुम्ही, आणखी रिटर्नच नाही केलं, ओळखत नाही तर डन कधी करणार तुम्ही?
मार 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 तुमच्याला एकदा मार नाही एकदा मार.
जीवनाच्या वाटेवरती तुम्हाला मी तुमचं चॅनल आहे मला वाटतं, तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे दादा. तुम्ही माग आपल्या लाईव्हवरती आला, तुम्हाला तुम्ही आत्ता लाईव्हला आला, तुम्हाला ओळखलं मी. तुम्ही मागं लाईव्हला आला होतात आपल्या, यावरून तुम्हाला लगेच ओळखलं मी, तुम्ही लाईव्हला आला होता याआधी म्हणून. तर नवले दादा काय शनी शिंगणापूर दादा आम्हाला फक्त बारा किलोमीटर आहे. अरे वा, तुम्ही जवळच आहे म्हणायचे, तुम्ही दोघं मग जवळच आहात. सुदाम दादा तुम्ही जवळच दिसताय मग. करे दादा हर हर महादेव, मस्त हर हर महादेव.
माझे
करण दादा जय महाराष्ट्र. करण दादा स्वागत आहे तुझं सुद्धा लाईव्हवरती आपल्या. सुदाम दादा हो दादा, आपले झाले का दादा जेवण? हो दादा, आमचं सुद्धा जेवण झालं. आणि जीवनाच्या वाटेवरती कमेंट नाही. अच्छा कमेंट, पण जेव्हा सबस्क्राईब केला त्यावेळेस तुम्हाला सांगितलं असेल मी कमेंट कमेंटमध्ये की सबस्क्राईब केलं आहे म्हणून दादा.
आणि सबस्क्राईब केल्यावरती कमेंट जास्त करून करत नाही, लाईक करत असतो. आता आपल्या यूट्यूबचं कसं आहे, यूट्यूबला लाईक कोणी केलेलं दिसत नाही, तसं इंस्टाला लाईक केलेलं लगेच दिसतं कोणी लाईक केलं आहे ते. यूट्यूबचं आणि इंस्टाचं थोडंसं वेगळं आहे, त्यामुळे तुम्हाला मग समजणार नाही प्रत्येक वेळेस कमेंट.
छान नाही.
आता तुम्ही जसे लाईव्हला आलात तसे अजून भरपूर लोक असे लाईव्हला येतात की त्यांचा चॅनल असतो, मग आपण सर्वांच्या चॅनलला सबस्क्राईब करत असतो. ज्यांचा कोणाचा चॅनल असेल, जे आपल्याला सांगतात की आमचा चॅनल आहे म्हणून, तर आम्ही त्यांच्या चॅनलला जाऊन लाईव्ह बंद झाले लगेच व्हिजिट करतो, सबस्क्राईब करतो आणि त्यांच्या व्हिडिओला आपण लाईक करत जातो. कमेंट शक्यतो एवढं जास्त करत नाही मी, त्यामुळे तुम्हाला समजत नसेल की लाईव्हला आपलं चॅनलला व्हिजिट केलेली आहे का नाही म्हणून. अंबादास दादा नमस्कार दादा, झालं का जेवण? हो अंबादास दादा, जेवण वगैरे झालं. तुमचं झालं का जेवण? तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती.
मला
कुठं
चालतंय दादा, भेटूया उद्या रात्री. शुभरात्री. ओके नवले दादा, शुभरात्री, गुड नाईट.
जवळ असेल बाबा.
भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये आपण.
बाबा
शुभरात्री, काळजी घ्या.
पण खाई.
किती वाजले का?
चल.
अंबादास दादा, झालं का जेवण तुमचं? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. आणि मित्रांनो, लाईव्हला सर्वांनी लाईक करा. कोणी जर लाईव्हला लाईक केलं नसेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या. आपल्या लाईक भरपूर कमी दिसतात ते आणि माणसं सुद्धा भरपूर कमी दिसतात ते लाईव्हला आपल्या, कारण दोन दिवस आपल्या लाईव्हला गॅप झाला, दोन दिवस लाईव्ह जमलं नाही आपल्याला घ्यायला.
जायचं.
काल तर गणपती बाप्पांचं विसर्जन होतं, त्यामुळे काल तर लाईव्ह घ्यायला जमलं नाही, तर लोक भरपूर कमी झाली लाईव्हला लगेच. चालतंय आता, भेटू उद्या, शुभरात्री. ओके, तर आपण लाईव्ह बंद करून पुन्हा चालू करू मित्रांनो, आणि पुन्हा भेटू लाईव्हला लगेच. आता लाईव्ह बंद करून पुन्हा आता शेवटचाच लाईव्ह घेणार आहे मी, आता परत लाईव्ह नाही घेणार मग.